नमस्कार, आज आपण नवीन पनवेल येथे आलेलो आहोत. डॉक्टर नंदकुमार जाधव संचालित बौद्धिक अक्षम गतिमंद मुलांची शाळा सेक्टर वन एस नवीन पनवेल येथे आहे. तर या ठिकाणी पेपर बॅग बनवण्याची मशीन आहे. तर आपण या शाळेतील संचालक, शिक्षक यांच्याशी बोलणार आहोत की येथील विद्यार्थ्यांकडून या पेपर कागदी बॅग कशा बनवल्या जातात आणि याला कसा रिस्पॉन्स मिळतोय.
अ, आमच्या शाळेमध्ये आपण असे वीसपासून सुरुवात झालेली आहे पेपर बॅग बनवायला. तर या मुलांसाठी आम्ही हे सुरुवात केलेली आहे, शासनाकडून आलेलं आहे. पेपर बॅग मुलांनी बनव हे मशीन बनवल्या जातात आणि मुलांकडून त्यांचे पॅकिंग केली जाते, त्यांची बंडलिंग केली जाते. कुठे काय फॉल्ट असेल तर मुलं ते चेक करतात, मुलं काउंटिंग करतात आणि आम्ही ते मार्केटिंग करतो.
तर कशा पद्धतीने या ठिकाणी पेपर पासून बॅग बनली जाते हे आपण आता पाहूया. ही आहे मशीन आणि या मशीनमध्ये हा पेपर टाकला जातो. त्यानंतर या ठिकाणी गम आहे आणि तो या ठिकाणाहून जाऊन पुढे बॅग कशी बनते ते आपण या सरांकडून ऐकूया.
इथे हा रोल आहे, या रोल आपण खाली पुन्हा लावला जातो. इथे गम आहे, हा गम सेंटर सेंटर गम आहे, तो तो सेंटरला पॅक करतो. इथून मग याच्यामध्ये आला हा पेपर, इथे फोल्डिंग होते. फोल्डिंग होऊन मग पुढे तो गम त्याच्या साईजनुसार ते बॅगची कटिंग होते आणि त्याला जो बॉटमचा गम आहे तो शेवटी लागतो बॉटमचा गम. आणि इथे स्टॉपरला त्या बॅग अशा गोळा होतात. स्टॉपरला इथे हा त्या बॉटमचा गम असतो आमचा. आणि नंतर मग ते असे प्रे प्रेस करून त्यांना व्यवस्थित लावलं जाते आणि मग त्यांचं वजन करून आम्ही त्यांना मार्केटिंग करतो.
तर या पेपर बॅग बनवण्यामागचा उद्देश काय आणि या शाळेतील जी मुलं आहेत ती या बॅग बनवतात, त्यांना गम लावतात आणि त्या आपण बाजारात कशा प्रकारे उपलब्ध करून देता?
पहिला तो पेपर बॅग बनवण्यासाठी याच्यासाठी का बुवा जे प्लॅस्टिकमुळे जे नुकसान होते आपल्या सृष्टीमध्ये, त्याचं नुकसान टाळण्यासाठी आपण हा पेपरचा बॅग करतो की हे हे लवकर नष्ट होतात पेपर, इथे काही प्रदूषण वाढत नाही, त्यामुळे आपण पेपर बॅग केले. आणि दुसरा उद्देश असा की मुलांना पण आमच्या जी मोठी मुलं आहेत त्यांना हा एक उद्योग आहे, त्यांना एक शिकायला मिळणार आहे आणि त्यातून काहीतरी आपल्या मुलांना शिकायला मिळेल आणि ते त्यांच्या पायावर उभे राहतील म्हणून आम्ही सुरुवात केलेली आहे.
किती प्रकारच्या बॅग बनतात, छोट्या मोठ्या, आणि त्याला बाजारात कसा रिस्पॉन्स मिळतोय?
बाजारात चांगला रिस्पॉन्स आहे. एक मेडिकलसाठी आम्ही छोटी बॅग बनवतो, चार इंचवाली, सहावाली आहे, तेरा इंचवाली बॅग आहे मोठी, असे वेगवेगळ्या प्रकारच्या आपण बॅगा बनवतो आहे. ही चार बाय सहाची आहे, ही सहा बाय
ही सहा बाय बाराची आहे, चार बाय बाराची आहे, ही सहा बाय दहाची आहे, ही सहा बाय बाराची आहे आणि ही चार बाय आठची अशा चार साईजमध्ये.
आपण बाजारात कशा प्रकारे विक्रीसाठी या नेताय, काय रेट असतो आणि आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
साधारणतः हा जो पेपर आपला जो आला आहे हा ट्रेनिंग पेपर आहे, हा साधा पेपर आहे. त्यामुळे आपण काय केलं आहे की लोकांना माहिती व्हावी आणि हे व्हावी म्हणून आपण कमी दरामध्ये सध्या विकतो आहे. पासष्ट रुपये किलो आपण मार्केटला विकतो आहे थोडं साईजचे पेपर.
ठीक आहे, धन्यवाद. तर आपण पाहत होतो नवीन पनवेल सेक्टर वन एस या ठिकाणी बौद्धिक अक्षम गतिमंद मुलांची शाळा आहे आणि त्या ठिकाणी ही पेपर बॅग बनवण्याची मशीन आहे. तर आम्ही प्रेक्षकांना दाखवू इच्छितो की ही पेपर बॅग बनवण्याची मशीन आहे. या शाळेमध्ये पेपर बॅग बनवल्या जातात आणि त्या पुढे मार्केटमध्ये जातात. धन्यवाद.